नवरा बायकोचं नातं हे विश्वास, प्रेम आणि परस्पर समजुतीवर टिकून असणारं नातं आहे. पण अनेक वेळा हे नातं जसं सुदृढ असतं तसंच काही अडचणींनी त्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. विशेषतः सासूसून यांच्यातील नातं हे दुराव्याचं प्रमुख कारण ठरतं. बऱ्याचदा असं पाहायला मिळतं, नवऱ्याचं आपल्या आईकडून आईवर असलेलं प्रेम आणि जबाबदारी यामुळे तो कधी बायकोच्या भावना दुर्लक्षित करतो तर कधी आईच्या अपेक्षांमध्ये अडकून जातो. सासूला वाटतं की तिचा मुलगा आता सुनेमुळे तिच्यापासून दूर होतोय, तर सुनेला वाटतं की सासूच्या हस्तक्षेपामुळे तिचं वैवाहिक आयुष्य बिघडत चाललंय. या दोघींच्या भावनिक गरजा, भीती आणि अपेक्षा वेगळ्या असतात, पण त्यांची पूर्तता करताना नवरा अडकल्यासारखा वाटू लागतो. हे तिढे संवादाअभावी अधिक गुंतागुंतीचे होतात. सुरुवातीला किरकोळ वाटणाऱ्या गोष्टी जसजसा काळ जातो तसतशा मोठ्या वादात रूपांतरित होतात आणि नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. या सगळ्या गोंधळात नवऱ्याची भूमिका फार महत्त्वाची ठरते. तो जर सुस्पष्ट, शांत, समजूतदारपणाने दोघींशी संवाद साधेल तर अनेक गैरसमज टाळता येतात. सासूने आपल्या मुलाचं नवकुटुंब स्वीकारायला शिकायला हवं आणि सुनेने सासूला केवळ एक अडथळा न समजता तिच्या अनुभवाला मान द्यायला शिकायला हवं. दोघींच्या मनात थोडं सहानुभूतीचं आणि समजुतीचं स्थान निर्माण झालं की घरात सुसंवादाचं वातावरण तयार होतं. सासूने सुनेला आपल्या मुलीप्रमाणे स्वीकारलं, सुनेने सासूला आईचं स्थान दिलं तर दोघींचं नातं अधिक प्रेमळ होऊ शकतं. घरात छोट्या छोट्या गोष्टींवर एकत्र बसून निर्णय घेणं, वेळोवेळी एकमेकींचं कौतुक करणं, एकत्र वेळ घालवणं अशा अनेक गोष्टींनी नातं घट्ट होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरा बायकोने एकमेकांना ऐकून घेणं, समजून घेणं म्हणजे आणि आपल्या संसारात बाहेरील हस्तक्षेप कितपत स्वीकारायचा हे ठरवणं गरजेचं आहे. नव्या घराचा गाभा असणारं, संपूर्ण घराचा गाभा असणारं नवरा बायकोचं नातं टिकवायचं असेल तर तिघांच्याही वागणुकीत सौम्यता, समजदारी, सहकार्य असणं आवश्यक आहे. सासू जर अनुभवाने समृद्ध असेल तर सून उत्साहाने दोघींचा संगम नवऱ्याच्या मदतीने होऊ शकतो. संवादाच्या पुलावर अशा रीतीने आपुलकीनं जोडलेली ही नाती अधिक सुंदर आणि टिकाऊ होऊ शकतात.
धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.